सांगली मिरज नगरपालिका नागरिक संवादमध्ये प्राप्त तक्रारीवर सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याने नागरिकांनी व्यक्त केले समाधान. आपत्ती काळ, संभाव्य पूर परिस्थिती, त्याचे नियोजन या बाबी विचारात घेता नागरिक संवाद ही मोहीम महिन्यातून दोन वेळा घेण्याचे नियोजन करण्यात आले येणार आहे. माननीय सत्यम गांधी आयुक्त भाप्रसे. माननीय सत्यम गांधी आयुक्त भाप्रसे यांनी पदभार स्वीकारल्यानंतर तक्रार निवारण आणि नागरिक संवाद याबाबत सर्व अधिकारी यांनी दक्ष राहणे बाबत सूचित करून स्वतः तक्रारीवर सुनावणी घेत असल्याचे नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला आहे. आज अखेर यामध्ये सातत्य ठेवल्याने नागरिकांनी यामध्ये आवश्यक तथा मुद्द्याबाबत तक्रारी दाखल करत आहेत. आज 41 तक्रारी दाखल करण्यात आल्या आहेत. आरोग्य, स्वच्छता, पाणी पुरवठा, जलनिस्सरण, नगररचना इत्यादीबाबत तक्रारी दाखल करण्यात येत आहेत. त्या त्या विभागाचे अधिकारी उपस्थित असल्याने नागरिकांच्या तक्रारीवर सुनावणी होऊन निर्णय घेण्यात येत आहे. नागरिकांनी नागरिक संवाद या संकल्पनेला चांगला प्रतिसाद मिळत आहे. बुधवारी या दिवशी प्रभाग समिती निहाय देखील नागरिकांच्या तक्रारीबाबत नागरिक संवाद घेतला जाणार आहे.